मिळाले ना पंधरा हजार कोटी रुपये. आणि दोन हेक्टरचे ताई, बघा हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सर्व बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. शेतकऱ्यांना ज्याची गरज होती तो निर्णय देखील झालेला आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की ठळक बातम्या येथे पाहायला मिळतील. जिल्ह्यात यंदाही धानाचा बोलबाला, लागवड खर्चात झाली वाढ. यंदा एक पॉईंट ऐंशी हजार हेक्टर क्षेत्रात होणार धान. सध्या पाऊस लांबल्याने केवळ एकावन्न टक्केच पेरण्या आपल्याला राज्यभरात दिसून येत आहे. पावसाची देखील काही ठिकाणी उघडीप आहे. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी देखील झाल्या मोठ्या घोषणा. सध्या पाहायला गेलं तर कापूस सोयाबीन उत्पादकांना देखील मिळणार आहे दिलासा. पाच हजार रुपये देखील येणार शेतकऱ्यांच्या खात्यात. राज्यातील चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर झाले असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांना आता खरीप पेरणीच्या तोंडावर दिलासा मिळेल अशी स्थिती दिसून येत आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना पाच हजार रुपये मिळणार आहेत. पावसाच्या सरींवर बळीराजाचा हंगाम. भंडारा जिल्ह्यात सत्तर टक्केच पेरणी तर केवळ एक टक्का रोवणी अशी स्थिती पाहायला मिळत आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देखील येणार आहेत ती देखील अपडेट आहे. जिल्हा व तालुक्याची नावे देखील आपल्याकडे आलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पावसाच्या सरींवर बळीराजाचा हंगाम सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. भंडारा जिल्ह्यात देखील अशी स्थिती आहे. तसेच राज्यभरात आपल्याला असं वातावरण दिसून येत आहे. सत्तर टक्के पेरण्या काही ठिकाणी झाल्याचं देखील चित्र आहे. एक लाख टन कांदा खरेदीच्या संशयाच्या गर्तेत एन सी एफच्या माध्यमातून दोन दिवसात व्यवहार. सध्याची स्थिती व कांद्याच्या दराबाबत जर आता पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये चढ उतार आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला कांद्याचा बाजारभाव नऊ हजार आठशे ते तीन हजार रुपयांपर्यंत देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये आपल्याला काही बाजार समित्यात वाढ तर काही बाजार समित्यामध्ये पन्नास ते साठ रुपयांची घसरण देखील पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर भाव चांगला मिळत आहे. आधार कार्ड अपडेट न केल्यास अनुदान बंद होईल. शासनाची निराधार योजनेतील अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर डीबीटी प्रणालीमार्फत जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी अनेक लाभार्थ्यांनी आधार कार्ड अपडेट केले नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर अनुदान रक्कम जमा करणे अडचणीचे होत आहे. सध्या पाहायला गेलं तर आधार कार्ड अपडेट केले नसेल तर अपडे आधार कार्ड अपडेट करून नक्की घ्या. सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आजपासून भरा ऑनलाईन अर्ज. पंधरा जुलैपर्यंत अंतिम मुदत असणार आहे. त्यातले त्यात ऑगस्ट महिन्यात महिलांना मिळणार पहिला हप्ता.
जर आता पाहायला गेलं तर महिलांसाठी एक आनंदाचीच बातमी आता म्हणावं लागेल. महिलांना आता दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये भेटणार आहेत. तसेच जर पाहायला गेलं तर दोन महिन्याला महिलांना तीन हजार रुपयांची मदत सरकारकडून आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामुळे राज्यभरातील महिलांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. यामुळे महिला वर्ग आनंदित आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये खात्यात जमा होण्यास देखील सुरुवात झाली आहे. तसेच अजून जमा जर झाले नसेल तर ई के वाय सी देखील करून घ्या. सध्या पाहायला गेलं तर गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा पावसाची स्थिती कमी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पावसाचा खंड पडल्यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेले होते. त्याकरिता राज्य सरकारने जे आहे ते दुष्काळ जाहीर केलेला होता. त्याकरिता दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने दोन हजार चारशे कोटींचा निधी मंजूर केलेला असून शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांचं अनुदान मिळण्यास सुरुवात झाली आहे. तसेच पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान येत नाहीये. सध्या पाहायला गेलं तर सरसकट हे अनुदान मिळणार नाहीये, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. आता नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता लवकरच मिळण्याचे संकेत पाहायला मिळत आहेत. रोजची रोज त्या देखील अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता ही एक आनंदाचीच बातमी शेतकऱ्यांना म्हणावी लागेल. एक लाख सत्त्याण्णव हजार त्र्याण्णव रेशन कार्ड धारकांची के वाय सी बाकी लाभार्थ्यांना एक जुलै नंतर लाभापासून वंचित राहावे लागणार ही स्थिती आपल्याला मागे पाहायला मिळत होती. सध्या पाहायला गेलं तर एक जुलै होऊन देखील गेलेला आहे, परंतु अजून भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाहीये. एक लाख सत्त्याण्णव हजार त्र्याण्णव रेशन कार्ड धारकांची ई के वाय सी बाकी आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु आता सध्या पाहायला गेलं तर या अडचणीमुळे मोठा तोटा देखील त्यांना बसत आहे. सध्या स्थितीला ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी नक्की करून घ्या, तुम्हाला चांगला फायदा होईल. शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार आहेत पाच हजार रुपये. आता त्याबाबत सविस्तर अपडेट पाहूयात, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. आता पाहायला गेलं तर खरीप पणन हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे बोनस देण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना केलेली आहे. त्यातली त्यात ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी आहे. सध्या पाहायला गेलं तर तुमचा जिल्हा देखील कमेंट करून सांगा, तुमच्या जिल्ह्याबाबत देखील पीक विम्याचे अपडेट या चॅनलवरती देण्यात येईल. सबस्क्राईब अजून केलेलं नाही, सबस्क्राईब देखील करा. सध्या पाहायला गेलं तर पाच हजार रुपयांचं बोनस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोयाबीनच्या दराबाबत अपडेट, सोयाबीनला बीड जिल्ह्यामध्ये चार हजार पाचशे पंचवीस रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. सोयाबीनच्या दरात पुन्हा एकदा वाढ होतानाच दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये आवक सोयाबीनची आपल्याला बीड बाजार समितीत दहा क्विंटलची पाहायला मिळाली. त्यातली त्यात जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंचवीस, सरासरी दर चार हजार पाचशे पंचवीसच आहे. तर या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार चारशे रुपयांपर्यंत मिळालेला आहे. सोयाबीनला पात्र या ठिकाणी चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. आवक या ठिकाणी पाहायला गेलं तर एक क्विंटलचीच आपल्याला पाहायला मिळत होती.
शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आहे. त्यापूर्वी पीक विम्याची देखील अपडेट. यंदाही एक रुपयांमध्ये पीक विमा आधार संलग्न खाते द्यायला हवेत. सध्या पाहायला गेलं तर कैलास राजभिंडे यांचे शेतकऱ्यांना देखील आव्हान. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर एक रुपयात पीक विमा राज्यभरात पाहायला मिळत आहे. याचा लाभ भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना होत आहे. याच्या आधी शेतकऱ्यांना जे आहे ते एक हजार रुपयांपेक्षा अधिक रक्कम भरावी लागत होती. सध्या आता पाहायला गेलं तर एक रुपयांमध्ये आता पीक विमा शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. ई के वाय सी तात्काळ करा, अन्यथा भरपाई मिळणार नाहीये. सरकारकडून आता जे आहे ते निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळे मोठे मोठे निर्णय होण्यास सुरुवात झालेली आहे. अजून देखील काही निर्णय शेतकऱ्यांसाठी होण्याचा अंदाज आहे, त्यासाठी ई के वाय सी देखील तात्काळ करा. तसेच आता पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांना लवकरच मिळण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होतील, परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेले आहे त्यांना याचा लाभ मिळेल. ज्यांनी ई के वाय सी केलेले नाही आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील का नाही हे आपल्याला जास्त सांगण्यात येणार नाहीये, कारण अडथळा देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळू शकतो. त्यासाठी ई के वाय सी करणे गरजेचेच राहील. सर्वात मोठी बातमी, डाळी महागल्याने दुपटीने वाढली कडधान्य बियाण्यांची खरेदी, शेतकऱ्यांकडून केली जाते आंतरपीक म्हणून पेरणी. कडधान्य लागवडीचे फायदे जर पाहायला गेलं तर आता सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. बहुतांश फायदे देखील आहेत. डाळी महागल्याने दुपटीने जे आहे ते सद्यस्थितीला कडधान्य बियाण्याची खरेदी देखील आहे. आता सविस्तर जर पाहायला गेलं तर सद्यस्थितीला डाळीचे भाव चांगलेच कडाडलेले आहेत. त्यातली त्यात कडधान्य बियाण्यांची खरेदी देखील पाहायला मिळत आहे. आता आंतरपीक म्हणून पेरणी आहे. विधानसभा डोळ्यासमोर ठेवून घोषणांचा पाऊस शेतकऱ्यांना देखील मिळत आहेत. मोठे पॅकेज सध्या पाहायला गेलं तर सरकारचे मोठमोठे निर्णय शेतकऱ्यांसाठी देखील चांगले पाहायला मिळत आहेत. वीज बिल देखील शेतकऱ्यांचे राज्यातील सरसकट माफ करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. तसेच शेतकरी महिला असो किंवा इतर महिला असो त्यांना दीड हजार रुपये महिना देखील आता मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. आता सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता प्रत्येक अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी आता पाच हजार रुपयांचे बोनस तसंच इतर देखील मोठे पॅकेज आहे. शेतकऱ्यांसाठी जर आता पाहायला गेलं तर सरकारकडून मोठा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. दुष्काळी अनुदान देखील आता खात्यात येणार आहे. त्यातली त्यात पहिला निर्णय हा झाला. दुसरा निर्णय जर पाहायला गेलं तर पाच हजार रुपयांचे बोनस अर्थसंकल्पात मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांची घोषणा पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना ऐन खरीप पेरणीच्या तोंडावर चांगला दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर लवकरच दुष्काळी अनुदान देखील जमा होणार आहे.
पावसाबाबत सविस्तर अंदाज. राज्यात काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता, तर आज जोरदार पाऊस देखील मराठवाड्यात पाहायला मिळू शकतो. उद्या मात्र जोर कमी होण्याचा अंदाज. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करू शकता. पाऊस झालेला नसेल, पेरणी जर झालेली नसेल तर कमेंट करून नक्की कळवा, त्या जिल्ह्याचा अंदाज देखील देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर बहुतांश राज्यामध्ये मान्सूनने जी आहे ती प्रगती केलेली आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर मान्सूनचा जोर काहीसा कमी झाल्याची स्थिती आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.